आणि घरचे घरचे तुम्हाला अनेक प्रश्न विचारतील. सो आता ती एक तयारी झाली का?
निकीच्या प्रश्नांची तयारी चालू आहे अजून.
मी नावच घेतलं, तुम्हाला काय असं वाटलं की निकीचेच प्रश्न असतील?
नाही नाही, तेच ना. नाही नाही, तिच्याच प्रश्नांची अजून तयारी चालू आहे. पहिल्या आठवड्यातला किसिंगचं प्रकरण चालू आहे, ते भांडणाचं प्रकरण चालू आहे, बाकीच्या प्रश्नांची तयारी झाली आहे. एवढ्या दोन प्रश्नांची तयारी बाकी चालू आहे.
सुरू आहे आता तयारी.
हा, घाम फुटतोय, नेमकं काय होतंय आणि काय नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉसच्या घरातून नुकताच ghanshyam darode म्हणजेच छोटा पुढारी यांनी निरोप घेतलेला आहे आणि आज त्याच निमित्ताने मी त्यांच्याशी गप्पा मारायला आली आहे. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त. घरातून बाहेर आल्यावर कसं वाटतंय? कारण का एक 6 आठवड्यांची ती एक सवय झाली होती की सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत वेगवेगळे टास्क, उठायची सुरुवातच गाण्यांनी, आणि आता एक दिवसात सगळं बदलून गेलं असेल.
एका दिवसात म्हणजे एका मिनिटात सगळं बदललंय. नारळ घेतला आणि ते जिथून बदललंय ते सगळं बदललंय. उठलं की पहिलं डान्स, मग चहा घ्यायचा, मग मस्त एन्जॉय करायचं, मग थोडीशी कुठेतरी भांडणं करायची, मग आंघोळ वगैरे. पण आता उठलं की आपलं काम आणि आपण थोडंसं सवय ॲक्सेप्ट करायला जड जात आहे. पण होते हळूहळू आठवणी येत आहेत. नव्या जुन्या मित्रांचे सहवास घालवलेला खूप वाटतंय. असं असतं, तसं असतं, किती पटपट पटपट पहिला आठवडा लवकर गेला नाही, पण जे बाकीचे आठवडे राहिले असे पटपट गेले. जगायला मिळालं, शिकायला मिळालं, अनुभव मिळाले, खूप छान.
कोणाला जास्त मिस करताय पण?
माझ्या 3 मित्रांना खूप करतोय मिस, खूप म्हणजे खूपच. एक वैभवला मिस करतोय, अरबाजला एक मिस करतोय आणि ऑब्विसली अख्खं घर डोक्यावर घेणारी निक्कीला एक मिस करतोय माझ्या लाईफमध्ये.
निकी का निकू ताई?
निक्की ताई काही बी तोंडाला जे येईल ते, कारण निक्कू ताईला मिस करतोय. कारण आमची आणि त्यांची बॉन्डिंग खूप वेगळी होती. घरच्यांना ती कशी तिरकस वाटायची, काही वाटायची, पण ती आमच्यासाठी कधी तिरकस नव्हती. आमच्यासाठी ती कायम सरळ चालायची.
मला तेच तुम्हाला विचारायचं की घरामध्ये अशी एक व्यक्ती नाही ज्यांच्याबरोबर तिचं वाजलं नाही, पण तुमचं आणि तिचं इतकं छान बॉन्डिंग कसं काय? की तुमच्यामध्ये सुद्धा खटके उडतच होते, पण तरी सुद्धा तुमच्यामध्ये एक तो दुरावा येत नव्हता की तुम्ही तिला बहीण मानायचा, ती तुम्हाला भाऊ मानायची. त्यानंतर सुद्धा बऱ्याच गोष्टी झाल्या, त्याच्यावर लोकही खूप बोलले आणि मी असं ऐकलं होतं की तुमच्या आईवडिलांनी सुद्धा सांगितलं की नाही नाही, तिने ते भाऊ म्हणून तिने गालाची पप्पी घेतली आहे, बहीण भावाचं नातं आहे. तर हे सगळं काय होतं? म्हणजे हे एक टास्क म्हणजे हे तुमची एक स्ट्रॅटेजी होती दिसण्यामागची किंवा दिसत राहण्याची, की काही वेगळं होतं?
नाही, तो टास्कच एक वेगळ्या पद्धतीचा झाला. तो टास्क मलाही माहीत नव्हता असा होईन म्हणून.
मी आपला कपडे काढून थिर व्यवस्थित उभा होतो आणि आमचा टास्क झाला. त्या टास्कला मी संचालक होतो, सांस्कृतिकचा टास्क होता आणि तिला नेमकंच प्रॉब्लेम होता त्या त्या दिवशी प्रॉब्लेमच होता आणि बहीण होती ना, त्यामुळं मला आली बोलायला, बाबा ghanshyam काही करून ये ना, बेड पाहिजेत बाबा, तू इथं फेर खेळ अनफेअर खेळ, तू संचालक आहे, पण मला प्रॉब्लेम असल्यावर खूप त्रास होतो आणि खूपच, आणि आपल्या घरी बहिणी ती आहेत त्यामुळं सगळ्यांना त्रास मान्य असतो. तर मी म्हणलो हो बघ, मी फेर अनफेअर तर खेळणार नाही, कारण माझ्या रक्तात नाही मी अनफेअर खेळायचं, पण तुझ्यासाठी मला जितका प्रयत्न होईल तितका मी प्रयत्न करीन. आणि टास्क चालू झाला आणि आरबाची त्याची टीम जिंकली. प्याडीदादा शेवटी नाराज झालं, पण मी असा विचार केला होता की प्याडीदादाचं अख्खं आयुष्य ह्याच्यात गेलं आहे, नाटक म्हणजे हास्य जत्रा वगैरे त्यांनी केलेले आहे ना, बरेच छोटे मोठे प्रोग्राम केलेत, पुन्हा त्यांचं सिनेमात करिअर क्षेत्रात गेलेलं आहे आयुष्य. तर मी म्हणलं एक हो, भरपूर मोठं काम आहे, भरपूर म्हणजे आयुष्यच त्याच्यात वेचलं गेलं आहे प्याडीदादाचं.
बरंच मोठं काम आहे त्यांचं.
आणि धनंजय दादा ॲक्टिंग क्षेत्रात जरा कमी होता, तर मला असं वाटलं की धनंजय दादाला जर दिल दिला तर आणखीन धनंजय दादाची ताकद वाढेल, कारण प्याडीदादाचं कौतुक आपल्यासारख्याने काय करावं, अख्ख्या महाराष्ट्राने नाही काय अख्ख्या देशाने प्याडीदादाचं कौतुक केलंय, आपल्यासारख्याने त्यांचं कौतुक करणं म्हणजे मुंगीनी हत्तीचं कौतुक केल्यासारखं होईल बल्लाळी माणसाचं. त्यामुळं प्याडीदादाचं कौतुक करायचं सोडून धनंजय दादाचं केलं तर धनंजय दादा आणखीन ॲक्टिंग क्षेत्रात ताकद वाढेल, धनंजय दादाला दिल दिल्यावर आणखीन धनंजय दादा आणखीन जोराने काम करेल. प्याडीदादाचं आपण कौतुक करणं म्हणजे ते फारच चुकीचं आहे, मी संचालक होऊन मी प्याडीदादाचं कौतुक करणं. आणि त्यामुळे मी डीपी दादाला दिल दिलं आणि ती टीम जिंकली. ती टीम जिंकल्याच्यानंतर मी कपडे ती वगैरे काढत होतो आणि ती निकी आली आणि टापकून पप्पी घेतली, मलाही मिळ नाही, हे आपण जिंकलो, आपण जिंकलो, आपण जिंकलो. तिच्या विकेंडला रितेश सर म्हणले, अरे काय चाललंय तुमचं?
वीकेंडच्या वेळेस असंही म्हणलं गेलं, की तुम्ही तिच्या इतकं का असं अधीन झाला होतात, की ती जे म्हणेल ते तुम्ही करायचात किंवा असं ते दिसताना दिसत होतं, की ती जे सांगेल ते तुम्ही ऐकायचात. तर आता हे भाऊ म्हणून तुम्ही ऐकत होतात, की ती पण एक तुमची स्ट्रॅटेजी होती काही?
नाही नाही, भाऊ म्हणून ऐकत होतो. आणि कसं आहे, शेवटी रक्षाबंधनच्या दिवशी एक तास होता, म्हणजे आम्हाला सगळ्यांना घरी बोलायचं होतं फोनवर किंवा त्याच्यावरती. तर तिला खूप पॅनिक झाली, तिला फार पंप ती ओढावा लागला, कारण तिचा 28 वर्षाचा असताना भाऊ गेला निकीचा, की तिला कोरोनाच्या काळात ती खूप पॅनिक होती. तर मी तिला शब्द दिला की काळजी करू नको, तुझा भाऊ जरी नसला तरी तुझ्या भावापेक्षा मी काही कमी नाही. तुझी भाऊ म्हणून मी सगळी जबाबदारी उचलील. तुला भाऊ नाही असं कंत करून घेऊ नको. तेव्हा ती माझ्या गळा पडली, मला शब्द दिला, म्हणली अबं ghanshyam आपल्या घरात किती खटके उडतील, पण भाऊ म्हणून तू माझी साथ सोडू नको, कारण एका भावाने मला साथ सोडलेली त्यामुळं माझा देवावर राग आहे. पण दुसऱ्या भावाने जर माझी साथ सोडली तर मी तुला आयुष्यात कधीच माफ करणार नाही. आणि एक ध्यानात ठेव, मला राग येईल, खटके उडतील, पण त्या काळात तुम्ही मला समजून घ्या की तुम्ही मला दूर जाऊ नका देऊ, मला समजून घ्या, हे करून घ्या. तर मी तिला वचन दिलं की हो निकी, घरात असेल बाहेर गेलो तरी मला तिसरी बहीण आहे, तशी तुला चौथी बहीण म्हणून मी तुला आयुष्यभर सांभाळायला तयार आहे, मला त्याचं काही वजन नाही. आणि त्या दिवशी आमचं सॉर्ट आउट झालं, असं काही नाही. आणि त्यामुळं मी निकीच्या पुढं पुढं करण्यापेक्षा तिच्या चुका असल्या तरी मी तिला बरोबर सांगितले, चूक असली तरी चुकच आहे, बरोबर असली तरी बरोबरच आहे. पण एक भाऊ म्हणून मला जेवढं कर्तव्य करता येत होतं तेवढं मी केलं.
हे खास कारण आहे की तुमच्यामध्ये किती खटके उडले तरी सुद्धा तुमच्यामध्ये तितका दुरावा आला नाही जेवढा इतर सदस्यांबरोबर तिचं हे झालं.
हो, कारण बरोबर आहे. आणि तिचं कसं होतं, इतर सदस्यांबरोबर तिचं पटत नव्हतं. अरबाजची आणि तिची भांडणं झाली तरी ती मला येऊन बसायची, बोलायची, हे तू अरबाज तसंच का करतोय, अरबाज तसंच का करतोय?
अरबाज आणि निकीचं घरात असताना बघितलेलं जे नातं होतं ते आता बाहेरून बघताना तुम्हाला काही वेगळं वाटतंय का आहे तसंच वाटतंय?
नाही, मी तर प्रत्येकाला सांगतोय, बहीण म्हणून ओके, पण वहिनी म्हणून नकोय. <laughs> कारण अरबाजच्या जीवाची पर्वा आहे आम्हाला, त्यामुळे अरबाजचं जीवन काही उद्ध्वस्त करत नाही. बहीण म्हणून मी तिला हँडल करू शकतो, पण वहिनी म्हणून मी हँडल काही करू शकत नाही, कारण अरबाजचा स्वभाव वेगळा आहे, तिचा स्वभाव वेगळा आहे. तेच मी आत्ता एवढ्यात उदाहरण सांगितलं, ती आर्यानी पाण्यात डान्स केला, अरबाज फक्त म्हणला छान नाचलीस, छान नाचलीस, एवढंच म्हणला, बाकी काहीच कमी नाही. तू आर्याला छान नाचलीस का बोललास, मी का नाही नाचली, तू का बोल. त्याच्या आम्हाला 1.5 तास मिटवायला गेलं.
तुम्ही गेलात मग ताईला समजवायला?
तू बोलू नको यार प्लीज, अरबाज बोललास का?
बरं निकीचा राहू दे, पण इरिनाला वहिनी म्हणून आवडेल का बघायला?
100%. आणि तुम्हाला शब्द आहे, जर इरिना जर थांबली असते ना, नाही चौथ्याच आठवड्यात मी त्यांचं शुभमंगल सावधान केलं असतं ना तिथून पुढं, कारण खूप क्लोज झालतो, खूप खूप म्हणजे खूप. तुम्हाला माहिती ना, फार त्यांची रात्रीची शाळा चालू होती, मराठीचं व्याकरण वगैरे. इरिना वहिनी होणार होती म्हणा, फक्त तिला मराठी भाषेचं जरा समज नाही म्हणून ती बाहेर गेली. हुशार होती, चंचल होती आणि वैभवचं मन समजून घेत होती सगळ्यात महत्वाचं.
बरं आता मी तुम्हाला घरातल्या काही सगळ्या सदस्यांची नावं सांगणार आहे आणि तुम्हाला एका शब्दात त्यांचं वर्णन करायचं आहे. ठीक आहे, कोणापासून करायची सुरुवात तुम्ही सांगा.
कोणापासून बी.
तुमचा सगळ्यात लाडका सूरज. एका शब्दात त्याचं वर्णन करायचं. तुम्हाला काय वाटतं सूरज?
सूरज निस्वार्थी.
अरबाज.
अरबाज सत्य.
निकूताई.
Danger zone.
काही पण म्हणता आणि असं पण बोलता.
घरातल्यांना रेड सिग्नल आहे. टॉपाक टपाक.
जान्हवी.
जान्हवी येलो सिग्नल.
काय? Yellow signal.
कोणी आहे? हं.
डीपी दादा.
डीपी दादा हे काय आहे, ते काय आहे,
प्रश्न.
खायचं हे काय आहे, नाही नाही, छान व्यक्तिमत्व.
आर्या.
अरे गोंधळलेलं व्यक्तिमत्व.
पॅडी दादा.
पेढी दादा अचूक शब्द.
ओके. वैभव चव्हाण.
वैभव चव्हाण स्थिर व्यक्तिमत्व.
अंकिता.
आणखी नाही, कोकणी माणसं.
काय? कोकणी माणसं. पण तिचं वर्णन तर करा काहीतरी.
आम्ही साधी माणसं आहे, आम्ही साधी माणसं.
बरं, वर्षाताई.
वर्षाताई सत्य.
आणि स्वतःचंच वर्णन करायचं असेल एका शब्दात तर?
<laughs> स्वतःच साखरेपेक्षाही गोड.
बापरे!
एका शब्दात साखरे.
पण हे तुम्ही इतर कोणाला नाही हे म्हटलं असं. तुम्हाला कोणी, तुम्ही सोडून कोणी तुम्हाला गोड वाटलंच नाही का?
काय काय
इतर सदस्यांमधलं कोणी तुम्हाला साखरेपेक्षा गोड असं वाटलंच नाही का? तुम्ही स्वतःलाच म्हटलं.
साखरेपेक्षा गोड काय?
कोण नाहीच आहे का घरात?
कोणी नाही नाही, साखरेपेक्षा गोड काय? गोड आहे की वैभव
अच्छा, तोच आहे.
गोड. अरबाज तर गोड म्हणू शकत नाही, कारण अरबाज जर तापला तर एखाद्याला असं डायरेक्ट उचलून नाही आपटू शकतोय.
पण मला सांगा की घरातले
आणि निकीला गोड म्हणणं म्हणजे अख्खा महाराष्ट्र गोड असल्यासारखं आहे. तिला गोड म्हणणं म्हणजे अख्ख्या घरात ते अख्ख्यांना हिवताप आहे, सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे माझ्या घरच्या नजरात, अरे निकीला एवढं सांभाळून कसं घेताय तुम्ही?
हो, खरंय.
अख्ख्यांना एकच प्रश्न, तिचं अख्ख्या घरांबरोबर पटत नाही, तुमच्याबरोबर कसं पटत नाही? अरे तुम्ही काय चीज?
पण तुम्हाला काय वाटतं की आत्ता घरामधल्या सदस्यांपैकी असा एक कोणता सदस्य आहे जो खरं तुमच्याऐवजी बाहेर यायला हवा होता, पण तो अजूनही घरात आहे?
नाही, असं कुठलं नाही मला वाटत.
असं नाही वाटत कोणी.
नाही नाही नाही, मी कधीच कुणाला कमी लेखत नाही. सगळे माझ्यापेक्षा, मी मला स्वतःलाही कमी लेखत नाही, पण माझ्यापेक्षाही कोणी कमी नाही. हां,
फेक कोण वाटतं घरात? किंवा असं वाटतं की आपल्या समोर एक बोलतात, मागून एक बोलतात?
नाही असं कोणी वाटत नाही. पहिले पहिले डीपी दादा वाटायचे, पण डीपी दादा पण आता क्लिअर करायला लागलेत, पण थोडीशी फेकपणा आहे, पण ठीक आहे. मी सांगितलं फेक नका वागू, नाही वागत.
तुम्हाला अनेकदा भाऊच्या धक्क्यावरती सुद्धा सांगितलं त्या साईड.
भाऊच्या धक्क्यावर सुद्धा तुम्हाला अनेकदा रितेश सरांकडून सांगितलं गेलं की तुम्ही एक तर एक बाजू ठेवा, एका बाजूवर ठाम राहा, दोन बाजूनी बोलू नका, किंवा घरातल्या सदस्यांकडूनही वारंवार तुम्हाला सांगितलं गेलं, त्या ह्यातनी तुमची भांडणं सुद्धा झाली. काय तुमचं काय त्यावेळेसचा प्लॅन काय होता?
नाही, माझा प्लॅन एकच होता. मी एक पुढारी आहे. घरात पुढारी म्हणून जरी वागत नसलो तरी एक सदस्य आहे. सगळ्यांना सांभाळून, सगळ्यांना पुढे घेऊन, सगळ्यांची मतं न दुखवता, सगळ्यांना सहकार्य करून, सगळ्यांना आपल्याबरोबर घेऊन पुढे जायचं आहे. मग आता ही कॉम्पिटिशन होती, याच्यात कोणी आम्हाला टप म्हणणार आहे, कोणी रडगाणं म्हणणार आहे. प्रत्येकाला चिडे लावायसाठी प्रत्येकाचे वेगवेगळे स्ट्रॅटजी असतात, त्याला मी सामोरं गेलो, बाकी काय नाही.
जर का तुम्हाला एक संधी मिळाली अशी की तुम्हाला पुन्हा एकदा घरात पाठवलं सदस्य म्हणून, तर आता तुमची स्ट्रॅटेजी काय असेल नवीन?
माझी स्ट्रॅटर्जी मी एकतर सांगत नाही आणि गेल्याच्या नंतर स्ट्रॅटर्जी कळेल, पण स्ट्रॅटर्जी असली डेंजर असेल की कोणी विचारसुद्धा केलेला नसेल.
आता जी वाईल्ड कार्ड एंट्री झाली होणार आहे आजच्या भागामध्ये संग्राम चौगुलेची, काय वाटतं तुम्हाला? एक आत्ता तुम्ही बघितलाय की नाही मला माहीत नाही, पण एक प्रोमो आउट झालाय, त्याच्यामध्ये त्यांनी निकीला पाण्यात ढकललंय.
नाही.
ती सांगते की मला नाही, मला पाण्याची भीती वाटते, हे ते, त्यांनी तिला सरळ पाण्यात ढकललंय. तुम्हाला काय वाटतं आता संग्राम निकीच्या तोडीस तोड खेळून सगळ्यांवर भारी पडणार आहे की काय?
नाही, संग्रामनी नक्कीच एपिसोड बघितला असणार आहे. संग्राम टप देऊ शकतोय. आणि संग्राम जर असं तुम्ही म्हणताय निकीला पाण्यात ढकललंय, तर संग्राम निकी 1 होऊ शकतोय असं मला वाटतंय. निकी तर निकी 1 संग्राम होऊ शकतोय आणि निकी 1 महाराष्ट्राला पाहायला आवडेल गड्या. निकी 2 आता पाहायला कंटाळलेले आहेत, पण निकी 1 म्हणजे माझी निकूताई मला बघायला आवडेल परत.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. हां, सांगा सांगा.
संग्राम भाई तुला खूप खूप शुभेच्छा. वाघिणीच्या गुहेत गेलाय, पण जपून, नाही तर नाही नाही ठीक आहे बाबा, लढ, आम्ही तुझ्या पाठीशी. बहीण जरी माझी असली तरी तुझ्या पाठीशी काही मी आहे.
पण हे अनफेअर आहे ना, मग बहीण तुमची आहे पण बाजू त्याची घेताय, असं कसं?
नाही अहो, धाडशी बनवतोय माझ्या बहिणीला पाण्यापासून भीती वाटती म्हणजे. हो राव, घरच्यांना तिने पाण्यात टाकलंय सगळ्यांना, तिला कोणीतरी ढकलू द्या ना पाण्यात. नाही, बहिणीची काळजी घ्या, सर्दी झाल्यावर झेंडू बाम आहे माझ्याकडे, पाठवेल मी.
बरं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, आता तुम्ही आज आता जाणार आहात घरी नगरला, किती एक्सायटेड आहात?
आहे अजून
आता आई-बाबांना भेटणार आहात आणि घरचे तुम्हाला अनेक प्रश्न विचारतील, सो आता ती एक तयारी झाली का?
निकीच्या प्रश्नांची तयारी चालू आहे अजून.
मी नावच घेतलं ना, तुम्हाला काय असं वाटलं की निकीचाच प्रश्न असतील?
नाही नाही, तेच ना, नाही नाही, तिच्याच प्रश्नांची अजून तयारी चालू आहे. पहिल्या आठवड्यातला किसिंगचं प्रकरण चालू आहे, ते भांडणाचं प्रकरण चालू आहे, बाकीच्या प्रश्नांची तयारी झाली आहे. एवढ्या 2 प्रश्नांची तयारी बाकी चालू आहे.
सुरू आहे आता तयारी.
हा, घाम फुटतोय, नेमकं काय होतंय आणि काय नाही.
फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you so much. आणि तुम्ही छोटे पुढारी म्हणून घरामध्ये गेला होतात, पण आम्हाला एक छोटा पॅकेट बडा धमाका बघायला मिळाला घरामध्ये. आणि आता तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी, तुमच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हालाही बोलून खूप छान वाटले.
Thank you.
धन्यवाद मॅडम.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.